स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, पाचुंदकर फर्निचर्स मॉल.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी kolhapur SITने अमित रामचंद्र देवगेकर, राहणार कळणे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग या आरोपीला कर्नाटकच्या बेंगलोरच्या न्यायालयीन कोठडीतून कोर्टाच्या आदेशानुसार कर्नाटकमधून त्याला ताब्यात घेतला.
मोबाईल खाली घे, खाली मोबाईल खाली, हां बस.
आज त्याला सकाळी 9:10 kolhapur पोलिसांनी त्याला इथं SITनं अटक दाखवलं. ट्रान्सफर वॉरंटनं त्याला आणलेला होता इथं. आज त्याला 14 दिवसाची पोलीस कोठडी मिळावी अशी आम्ही आज कोर्टापुढं रिमांड रिपोर्टसोबत आरोपीची मागणी केलेली होती. त्याचं कारण असं होतं की आरोपी नंबर 8, यापूर्वी आरोपी 7 निष्पन्न झालेले आहेत, त्यापैकी 5 अटक आहेत, 2 फरारी आहेत. त्यापैकी फरारी आरोपी आहे विनय बाबुराव पवार आणि सारंग दिलीप अकोळकर. तर सारंग दिलीप अकोळकर यांच्या संपर्कातला हा पूर्वीपासून सनातनच्या कार्यक्रमानिमित्ताने बाकीच्या त्यांच्या मिटिंग आणि याच्याबद्दल आणि वीरेंद्र शरदचंद्र तावडे यांच्यासोबत हा अनेक मिटिंगला हजर राहिलेला आहे, कटात त्याने सहभाग घेतलेला असं आमचं सरकार पक्षाचं म्हणणं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे कर्नाटकमध्ये जे काही फायरिंगचं बॉम्बस्फोटचं ट्रेनिंग झालं त्यामध्ये शस्त्र जी एअरगन्स वगैरे असतात ती यांना हाताळली, नेली, आणली असं यांना ट्रान्सपोर्टेशन त्याचं केलेलं आहे. आणि जिथं जिथं मिटिंग त्यांच्या झालेल्या आहेत ह्या अनेक मिटिंगमध्ये हा तिथं हजर आहे आणि प्रत्येकावर काय जबाबदारी सोपवली, कोणावर काय जबाबदारी सोपवली त्या गटामध्ये ही संपूर्ण माहिती या आरोपीकडून आपल्याला मिळणार आहे. पूर्वीचे 5 आरोपी जे अटक झालेले आहेत त्यामधील 2 आरोपींच्या विरुद्ध चार्जशीट गेलेले आहे, अजून राहिलेले 3 आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र पाठवायचे आहे. तथापि ह्या आरोपीला अटक केल्यामुळं या तपासाला पुढील दिशा एक चांगली आणि भक्कम पुरावा सरकार पक्षाकडे येईल आणि त्याप्रमाणे उच्च न्यायालयात आपल्याला जो काय पुरावा येईल त्याप्रमाणे बंद लकोट्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये आपण त्याचा अहवाल सादर करणार. आता त्यांना PC दिले 23/1/2019 पर्यंत, साधारण 9 दिवस आता पोलीस कस्टडी रिमांडमध्ये त्याला पाठवल्याचा आदेश केलेला आहे मेहरबान कोर्टाने.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.